लहान बालकांच्या कावड यात्रेने गावात झाले नवचैतन्य निर्माण. या वर्षीच्या श्रावण महिन्यात विशेष योग आल्याने हा श्रावण महिना विशेष श्रावण महिना मानला जात आहे. तसेच पाहता दरवर्षी येणाऱ्या श्रावण महिन्यात प्रत्येक गावात भक्तिमय वातावरण निर्माण होते, परंतु बऱ्याच वर्षांनी या वर्षीच्या श्रावण महिन्यात पाच श्रावण सोमवार येत असल्याने या वर्षीचा श्रावण महिना विशेष मानला जात आहे. दरवर्षी खूप मोठमोठ्या कावड यात्रा गावागावात निघतात, त्याचेच अनुकरण करीत येथील बालकांनी दिनांक बारा आठ दोन हजार चोवीसला सकाळी सहा वाजता महादेव मंदिर येथून या कावड यात्रेला सुरुवात केली आणि हे कावड यात्रेची संपूर्ण गावातून मिरवणूक काढण्यात आली. लहान बालकांचा उत्साह पाहून गावातील मोठ्या मंडळींमध्ये सुद्धा नवचैतन्य निर्माण झाले. गावात ठिकठिकाणी या कावडीचे उत्साहात पूजन करण्यात आले. बालकांच्या हर हर महादेव बम बम भोलेच्या गजराने अवघी कुपटा नगरी दुमदुमून गेली. कोणताही बडेजाव नाही, डफडी नाही, फक्त एका सायकलवर एक छोटासा स्पीकर ठेवून त्यावर श्री भोलेनाथाचे गाणे आणि त्या बालकांचा जयघोष या कावड यात्रेत ऐकू येत होता. त्यांचा हा धार्मिक उत्साह पाहून ग्रामस्थांनी त्यांचे कौतुक केले. Devidas Paraskar, Washim twenty four news.